अमलनेर तालुक्यातील संपूर्ण गावं व शहर लोकसंख्ये फेट माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अमलनेर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये दे कळवा वाचालला तर व्हिडिओला सुरुवात करूया अमलनेर नगर परिषद पंच्याण्णव हजार नऊशे चौऱ्याण्णव लोकसंख्या आमलगाव तीन हजार सहाशे एकवीस अमलनेर दोनशे एकाहत्तर अंबारे तीनशे शहाण्णव अंबाफन सातशे त्रेचाळीस आमोडे चारशे चौऱ्याहत्तर अंचलवाडी पाचशे बारा अनोरा चारशे पन्नास अंतुर्ली सातशे शहाऐंशी अर्डी एक हजार एकशे चौदा अताले सहाशे पंच्याऐंशी बहारवाडी पाचशे अठ्ठावीस भामणे सातशे सहा फा, भरवस एक हजार सातशे पाच भिलाली एक हजार तीनशे चार भोरटेक चारशे त्रेसष्ट भिलखेडे तीनशे सतरा बोडाडे एक हजार पाचशे अठ्याहत्तर बोहारे एक हजार आठशे पंच्याऐंशी बोरगाव आठशे वीस चकवे चारशे पंचवीस चौबारी सोळाशे बेचाळीस चिमनपुरी तीनशे पतर चोपळाई सहाशे ब्याऐंशी दहिवाळ चार हजार नऊशे पस्तीस दहिवाड खुर्द सातशे छप्पन डंगर बुद्रुक दोन हजार सदतीस दापोरी बुद्रुक पाचशे त्रेचाळीस दापोरी खुर्द एकशे बारा दरेगाव चारशे एकाहत्तर देवगाव एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी देवली एकशे अडुसष्ट धानोरे पाचशे चौसष्ट धार एक हजार नऊशे शहात्तर ढवाडे दोनशे एकोणसाठ ढेकू बुद्रुक चा सातशे चौरेचाळीस ढेकू चरम दोनशे पंधरा ढेकू खुर्द एक हजार दोनशे अठरा ढेकू सिंग सातशे साठ धुपी चारशे अठ्ठ्याण्णव दोहावड एक हजार एकशे वीस एक, एक लहरे नऊशे चौऱ्याऐंशी एक रुकी आठशे चौवेचाळ एक तास एक हजार एक्क्याऐंशी फापोरे बुज्रुक एक हजार सातशे चौरेचाळ फापोरे खुर्द दोनशे चाळीस गडखांब एक हजार तीनशे एकोणतीस गलवाडे बुज्रुक एक हजार दोनशे एकोणसत्तर गलवाडे खुर्द सहाशे छत्तीस गंडाली दोन हजार आठशे अठ्ठावन्न गंगापुरी पाचशे ऐंशी गोवर्धन एक हजार दोनशे तीस हेडावे नऊशे नव्याण्णव हिंगोणे बुज्रुक सातशे चौऱ्याऐंशी हिंगोनी खुर्द पी आर जे चारशे शहात्तर हिंगोने खुर्द पी आर जालोद सहाशे साठ हिंगोनी फिम दोनशे सत्त्याण्णव इंद्रा पिंपरी सातशे अठ्ठ्याण्णव जैदपीर एक हजार पाचशे अडुसष्ट जालोद दोन हजार पाचशे सदतीस जनावे चार हजार नऊशे ब्याऐंशी जवाखेडे तीन हजार सहाशे सत्त्याऐंशी जुनोने एक हजार एकशे सत्तावन्न कचारे आठशे बावन्न कलाली एक हजार दोनशे पचपन कलंबे सहाशे बत्तीस कलम फारे तीन हजार सातशे चार कमतवाडी सातशे सात कांद्री खुर्द नऊशे पासष्ट कानेरे एक हजार चारशे चौऱ्याहत्तर करणखेडे नऊशे अठरा कावपिंपरी नऊशे चौसष्ट खळके आठशे नव्वद खापरखेडे पी आर डांगरी पाचशे सव्वीस खापरखेडे पी आर जालोद चारशे बावन्न खर्डे तीनशे एक्याण्णव कौशी बुद्रुक एक हजार दोनशे बावन्न खेडे बुद्रुक पी आर डांगरी तीनशे साठ खेडी खुर्द पी आर अमलनेर चारशे चार खेडी खुर्द पी आर जालोद सातशे त्र्याऐंशी खेडी सिम पी आर जे दोनशे पाच खोकरपट सहाशे एकोणसाठ कोंडावल सातशे चौसष्ट कुरेबुजुर्ुक सातशे तेहत्तीस कुरे खुर्द एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी कुरे फिम एकशे एकोणचाळीस लाळगाव चारशे शहात्तर लोण बुज्रुक नऊशे ऐंशी चरम सातशे बहात्तर लोण खुर्द आठशे सत्तावीस फिम सहाशे एकोणऐंशी लोंडवे दोन हजार सहाशे अठ्ठावीस लोणे पाचशे चौऱ्याहत्तर लोणपंचम पाचशे तीन मालपूर पाचशे एकवीस मंडल पाच हजार सहाशे सदुसष्ट पा चार हजार सातशे सव्वीस मंजरडी नऊशे पंचेचाळीस मारवाड तीन हजार पाचशे अडतीस मठा मठागव्हाण एक हजार दोनशे नऊ मेहरगाव नऊशे बावीस मफले नऊशे पासष्ट मुरडी पी आर डी दोन हजार सहाशे एक्क्याण्णव मुर्डी पी आर अमलनेर पाचशे दोन मुंगफे चारशे अठ्ठ्याण्णव नगाव बुद्रुक दोन हजार सातशे बारा नगाव खुर्द सातशे त्रेचाळीस नालखेडे सहाशे सत्तेचाळीस नांदगाव एक हजार दोनशे ऐंशी नांद्री एक हजार पाच निंब एक हजार नऊशे सत्यात्तर निंबोरा एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी निमजरी एक हजार चारशे सहा निसर्डी सहाशे एकोणसत्तर पडलफे एक हजार पाचशे सत्तर पडफे एक हजार तीनशे पासष्ट पलावदल एक हजार चारशे बासष्ट पाटोंदा पाच हजार एकशे एकोणनव्वद पिलोळे दोन हजार सहाशे चौतीस पिंपले बुद्रुक एक हजार पाचशे बहात्तर पिंपले खुर्दा नऊशे पासष्ट पिंपली पी आर जालोद एक हजार नऊशे चौसष्ट पिंगलवाडे एक हजार दोनशे पच्पन्न रगाने डांगरी दोन हजार चारशे पंधरा राधवन आठशे त्रेवीस राजोरे चारशे ब्याऐंशी रामेश्वर बुज्रुक सहाशे अठरा रामेश्वर खुर्द एक हजार एकशे सहा राणाईचे दोन हजार एकोणचाळीस राणाईचे खुर्द एक हजार तीन रंजाने सहाशे सत्तर रुंढटी एक हजार एकशे शहात्तर फब गवान एक हजार एकशे सत्तर फाडवन बुज्रुक एक हजार बहात्तर फाडवन खुर्द पाचशे त्रे फ फारबेटे बुज्रुक एक हजार आठशे सत्तर सारबेटे खुर्द एक हजार तीनशे छत्तीस साठरी पाचशे त्रेसष्ट खेडे एक दोन हजार शेहेचाळीस शहापूर एक हजार आठशे सत्तेचाळीस शिरसाले बुरू एक हजार आठशे एकोणसाठ शिरफाले खुर्द चारशे पंच्याहत्तर शिरूर तीन हजार एकशे अठ्याहत्तर सोनखेडी नऊशे अठ नऊशे अडुसष्ट सुंदरपट्टी सातशे छत्तीस टक्करखेडे दोन हजार आठशे पंच्याण्णव तलवाडी एक हजार पासष्ट तडाली नऊशे ब्याऐंशी तासखेडे एक हजार साठ वाघोळे आठशे चौदा वावाडी दोन हजार नऊशे अकरा व्यवहार डाल पाचशे त्रेपन्न वसारे एक हजार दोनशे एकवीस जाड जाडी एक हजार सहाशे बारा मित्रांनो अमळनेर तालुक्यातील एकूण एकशे त्रेपन्न गावे व शहरे लोकसंख्येसहित माहिती मी सविस्तर सांगितले तर व्हिडिओ कसा हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि अमलनेर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कळवा तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र